नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील काही प्राचीन आणि ऐतिहासिक गणेश मंदिरं पाहणार आहोत. सर्वप्रथम प्रार्थना करूया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझं मोरया. त्याचप्रमाणे हा मनाच्या श्लोकामधला एक श्लोक आहे, गणाधीश जोईश. सुरुवातीला खिंडीतील गणपती, हा गणपती हा गणेश खिंड रोडला आहे, म्हणजे चतुशृंगीवरून विद्यापीठाला जाताना मधल्या रस्त्यावर आहे. अतिशय ऐतिहासिक हा गणपती जवळजवळ 300 वर्षापूर्वीचा असून जिजामाता यांनी याचा जीर्णोद्धार केला असा इतिहास सांगतो. आणि याशिवाय नानासाहेब पेशवे आवर्जून या गणपतीचं दर्शन घेऊन मोहिमेला जायचे. त्या काळी गणेश खिंड ही अतिशय निबिड अरण्यासारखी जागा होती आणि ते मोठं मंदिर दीपमाळावरून आपण त्याची कल्पना करू शकतो. तर या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुबक अशी गणेश मूर्ती असून एक दगडाचं मूषक शिल्प आपण पाहता. आणि चाफेकरांनी जेव्हा रँडचा खून केला, त्याने अत्याचार केल्यानंतर रँडने, त्यावेळी खिंडीतला गणपती पावला असा टिळकांना सांकेतिक संदेश दिला असा इतिहास सांगतो. युनेस्कोने गौरवलेलं हे मंदिर अतिशय पाहण्यासारखं आहे आणि बाभळे पुजारी याचं सध्या व्यवस्था पाहतात. अशाच माहिती बनवण्यासाठी हे सबस्क्राईब करा चॅनेल. तर असं हे मंदिर अतिशय ऐतिहासिक आहे, युनेस्कोने गौरवलेलं आणि पाहण्यासारखं आहे. संकष्टीला इथे महोत्सव होतो, गणेश चतुर्थीला महोत्सव होतो. यानंतर आपण परत एकदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ हे स्तोत्र म्हणूया. यानंतर पिरांगुटचा प्रतिचिंतामणी, हे थेऊरचं जी प्रतिकृती असलेलं पिरांगुटचं मंदिर आहे. हे देवघराण्याचे पुजारी जे थेऊरला होते त्यांनी बांधलेलं आहे. आणि माधवराव पेशवे जेव्हा अनेक मोहिमा करून आले त्यावेळी ते थकले होते. माधवराव पेशवे यांनी निजामाला जेरीस आणलं, हैदर याचा पराभव केला. नानासाहेब पेशव्यांच्या अकाली निधनानंतर त्यांनी बराच पराक्रम गाजवला. तेव्हा माधवराव पेशव्यांच्या सांगण्यावरून पिरांगुट येथे हे मंदिर देव कुटुंबियांनी बांधलं. अतिशय सुबक असं मंदिर असून चिंतामणीसारखीच अशी ही एक मूर्ती आहे. आणि इथे गणेशोत्सव आणि संकष्टीला अतिशय मोठ्या प्रमाणावर उत्सव होतो. आणि ज्यांना थेऊरला जायला जमत नाही त्यांनी जरूर हे मंदिर पाहावं. पुण्यापासून केवळ 22 किलोमीटरवर म्हणजे पिरांगुट येथे हे मंदिर आहे. अतिशय साध्या अशा किंवा निसर्गरम्य ठिकाणी पिरांगुट गावातून जवळच आहे, सर्वजण पाहू शकता. माझे मोरयाचा धर्म जागो असं इथे लिहिलेलं आहे आणि असं हे मंदिर अतिशय बघण्यासारखं आहे. यानंतर आपण परत प्रार्थना करूया, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. यानंतर तिसरा गणपती आहे तो देवदेवेश्वर संस्थांचा रमणा गणपती. हा लक्ष्मीनगर पर्वती पायथ्यापासून थोड्याच अंतरावर आहे.
याचा इतिहास असा की दक्षिणेकडून अनेक विद्वान यायचे आणि त्यांना दक्षिणा आणि त्यांच्या परीक्षा घेतल्या जायच्या. पण याला रमणा असं म्हणतात. हे रमण बाग इथे असायचं पूर्वी शनिवार पेठेजवळ, पण नंतर जागा अपुरी पुरी पडल्यामुळे ते पर्वतीला हलवण्यात आलं, पर्वती पायथ्याला, आणि तिथे हे मंदिरसुद्धा बांधण्यात आलं. अतिशय निसर्गरम्य असं हे मंदिर आहे, वाड्यातलं मंदिर आहे आणि आजूबाजूला जी झाडं आहेत ती इथल्या निसर्गरम्य वातावरणात भर टाकतात. या इथून पर्वती लेणीसुद्धा जवळ आहे असं म्हणतात, तीसुद्धा पाहण्यास हरकत नाही. तर असं हे रमणा गणपती देवदेवेश्वर संस्थानचं आहे. आपण जाणता की देवदेवेश्वर संस्थानची आणखी दोन मंदिरं पुण्यात आहेत, कोथरूडला एक आहे आणि सारसबाग आहे. तर अतिशय पवित्र असं हे रमणा गणपती मंदिर सर्वांनी पाहावं असंच आहे. यानंतरचा गणपती आपण जो पाहणार आहोत तो वडाचा गणपती. हे रक्षालेखा सोसायटी दत्तवाडी येथे आहे. अतिशय पवित्र असं हे छोटंसं मंदिर वडाच्या झाडाजवळ आहे आणि जवळ फुलेबाग नावाची एक बाग आहे. तर हा चौथा गणपती. असेच मंदिरं वगैरे पाहण्यासाठी हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. यानंतर आपण पाचवा गणपती जो बघणार आहोत तो आहे मद्रासी गणपती. रास्तापेठ हे पुण्याचं चेन्नई म्हणून ओळखलं जातं. इथे अनेक मद्रासी हॉटेल्स वगैरे आहेत. त्याकडे मुदलियार जमात ही पेशव्यांकडे काम करायची अकाउंट्सचं. ते अतिशय एक्सपर्ट होते, तर त्यांनी हे बांधलेलं मंदिर आहे मद्रासी पद्धतीनं, अतिशय पवित्र असं. तर असे ही पाच मंदिरं आपण आज पाहिली. धन्यवाद.